लग्न झालं, काही महिन्यातच संसार तुटला, महिलेनं लगेच पोटगी मागितली. मग काय, न्यायालयानं चांगलंच फटकारलं. पोटगीसाठी supremecourtात गेलेल्या मुंबईतल्या एका महिलेचं प्रकरण सध्या चर्चेत आहे. महिलेची मागणी ऐकून सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालचं खंडपीठही आश्चर्यचकित झालेलं. पतीनं घटस्फोटाची मागणी केली असता पत्नीनं तब्बल 12 कोटी रुपयांची पोटगी, मुंबईत 3 BHK flat आणि BMW कारची मागणी केल्यानं प्रकरण चर्चेत आलं. आता हे प्रकरण नेमकं काय, सविस्तर पाहूया. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात सुरू आहे. 18 महिने टिकलेल्या लग्नानंतर पतीने विवाह रद्दबादल करण्याची घोषणा केली, त्याचा अर्ज केला. पत्नी सिझोफ्रेनियानं ग्रस्त म्हणजेच मानसिक रुग्ण असल्याचं पतीनं म्हटलं होतं आणि त्यावरून पत्नीनं पतीकडे पोटगी मागितली. पोटगीच्या रकमेवरून दोघांमध्ये कायदेशीर लढाई सुरू झाली. MBA पदवीधारक आणि IT व्यावसायिक असलेल्या पत्नीनं पोटगीच्या मोठ्या दाव्यासह supremecourtात धाव घेतली. मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. supremecourtानं लग्नाच्या 18 महिन्यानंतर घर आणि 12 कोटी रुपयांची पोटगी ही मागण्याच्या मागणीवरच आक्षेप घेतला. कोर्टानं महिलेला पतीविरुद्ध दाखल केलेला FIR रद्द करून पोटगीच्या स्वरूपात एकतर फ्लॅट किंवा 4 कोटी रुपयांची एक रकमी रक्कम देण्याचा प्रस्ताव ठेवला आणि हा आदेश राखून ठेवला. सुनावणीच्या सुरुवातीला खरं तर सरन्यायाधीश गवई यांच्या खंडपीठानं महिलेला तुमची मागणी काय आहे असं विचारलेलं, तर महिला कोणत्याही वकिलाशिवाय पोटगीच्या मागणीवर युक्तिवाद करत होती. पत्नीनं दावा केला होता की तिचा पती हा खूप श्रीमंत आहे, त्यामुळं पत्नीनं मुंबईतील कल्पतरू कॉम्प्लेक्समध्ये कोणतंही कर्ज नसलेला फ्लॅट आणि 12 कोटी रुपयांची एक रकमी पोटगी मागितली. तसंच पत्नीनं कोर्टालाच माय लॉर्ड, मी सिझोफ्रेनियाग्रस्त दिसते का असा सवालही केला. तसंच तिनं माझ्या वकिलांवर माझ्या पतीनं प्रभाव टाकल्याचाही दावा केला होता. या सुनावणी दरम्यान पतीच्या वतीनं बाजू मांडणाऱ्या वरिष्ठ वकील माधवी दिवाण यांनी पत्नीच्या मागण्या अतिरेकी असल्याचं म्हटलंय. तिलाही काम करावं लागतं, तीही काम करू शकते, सगळं अशा प्रकारे मागता येत नाही असं त्या म्हणाल्या. त्यानंतर मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्या खंडपीठानं पत्नीची शैक्षणिक पातळी आणि तिच्या लग्नाच्या कालावधीनुसार तिच्या दाव्यांबाबत माहिती घेतली. यावेळी मुख्य न्यायाधीशांनी नोकरी न करण्याच्या तिच्या इच्छेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तू IT क्षेत्रातली आहेस, तू MBA केलंयस, तुम्हाला बंगळुरू, हैदराबाद इथं खूप मागणी आहे, तू काम का नाही करत असा सवाल तिला कोर्टानंच केला. तसंच तुमचं लग्न फक्त 18 महिने टिकलंय, आता तुम्हाला BMW हवी आहे आणि पोटगी म्हणून महिन्यासाठी 1 कोटी रुपये हवे आहेत. तुम्ही इतके शिक्षित असताना स्वतःच्या मर्जीनं काम का करत नाही? तू खूप सुशिक्षित आहेस, तू काहीही मागितलं नाही पाहिजेस आणि स्वतः कमवून खाल्लं पाहिजेस असं देखील कोर्टानं म्हटलंय.
दरम्यान पतीच्या वडिलांच्या मालमत्तेवर देखील ती पत्नी दावा करू शकत नाही, असंही खंडपीठानं स्पष्ट केलंय. FIR मुळे नोकरी न मिळण्याच्या चिंतेवर कोर्टानं तो रद्द करण्यास सांगितलं. एकतर फ्लॅट मिळेल किंवा 4 कोटी रुपये घ्या आणि चांगली नोकरी शोधा, असं म्हणत कोर्टानं आपला निर्णय राखून ठेवला. दोघांचं उत्पन्न किती यावर सुद्धा एक नजर टाकूयात. तिच्या पतीचं 2015-16 मधलं वार्षिक उत्पन्न 2.5 कोटी रुपये होतं, ज्यात 1 कोटी रुपये बोनस होता. पत्नीकडं एक फ्लॅट आणि 2 कार पार्किंग आहेत, ज्यातून तिला उत्पन्न मिळतं. BMW car 10 वर्ष जुनी आहे आणि ती कधीच भंगारात निघाली असल्याचं देखील सांगितलं गेलं. या गंभीर टिप्पणीनंतर सरन्यायाधीशांनी दोनही पक्षांना सामंजस्यानं हे प्रकरण सोडवण्याचा सल्ला दिला. त्यांनी पत्नीच्या वकिलांना तिच्या मागण्यांमध्ये सुसूत्रता आणण्यास सांगितलं, जेणेकरून एक न्याय तोडगा निघेल. पतीनं देखील आपण पत्नीला एक वाजवी रक्कम देण्यास तयार असल्याचं म्हटलंय, पण पत्नीनं केलेल्या अटी त्याला अमान्य आहेत. आता पुढच्या सुनावणीत या प्रकरणावर काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं ठरेल. मात्र या प्रकरणानं पोटगी कायद्याचा आणि त्याच्या गैरव्यापाराचा मुद्दा हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.